नमस्कार, varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर उन्हाळी वाळवणामध्ये आपण भरपूर असे पदार्थ बनवलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पापडची रेसिपीसुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर आज आपण मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत आणि डबल न फुलणारी पोह्यां पोह्यांची चकली कशी बनवायची ते बघूया. घरात सगळ्यांना प्रचंड आवडणारा पदार्थ जर कोणता असेल तर ती म्हणजे पोह्यांच्या चकल्या. मस्त अशा कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतात. आणि या चकलीसाठी कुठलीच पूर्वतयारी न करता किंवा गॅसचा वापर न करता सुद्धा ह्या चकल्या केल्या जातात. तर चला आजची ही रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. पोहे स्वच्छ असे चाळून घेतलेले, साफ करून घेतलेले आहे. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी भरपूर असं पाणी घालते आणि मस्त इथे आपल्याला पोहे धुवून घ्यायचे आहे, म्हणजे यातील जे काही राहिलेली घाण असेल ते निघून जाईल. तर इथे मी सुरुवातीला स्वच्छ असे पोहे धुवून घेतलेले आणि हे पाणी मी काढून घेतलेलं. आता दुस दुसऱ्यांदा सुद्धा हे पोहे आपल्याला अशाच पद्धतीने धुवून घ्यायचे आहे. म्हणजे हे मी दोन वेळा मस्त असे धुवून घेतलेले आणि आता यातील आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. ते जे पोहे मी इथं भिजत घातलेले ते अशा हाताच्या साहाय्याने हलकेसे दाब देऊन आपल्याला चाळणवर काढून घ्यायचे, म्हणजे त्यातील राहिलेलं सुद्धा पाणी निघून जाईल. तर अशाच पद्धतीने इथे मी संपूर्ण पोहे असे हलकाशा हातावर दाब देऊन एका चाळणवरती काढून घेतलेले आहे. आता हे पोहे आपल्याला असेच ते एक ते दोन मिनिट असेच ठेवायचे, म्हणजे यातील राहिलेलं पाणी निघून जाईल. तर इथे जे कांदे पोह्यांसाठी असतात तेच इथे मी पोहे घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी जे पातळ पोहे येतात ना ते घेतले तरी चालेल, पण ते जर प पोहे जर तुम्ही घेतले तर ते एक वेळा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे, कारण ते नरम असतात आणि लगेच भिजतात. आता इथे जे पोहे आपण घेतलेले ते मी एका मोठ्या प्ले प्लेटमध्ये किंवा जी चपातीसाठी आपण पीठ मळत असतो त्या मोठ्या परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि हे भिजून घेतलेले संपूर्ण पोहे आपल्याला ह्या अशा पद्धतीने मळून घ्यायचं. म्हणजे जसं आपण पीठ मळतो ना त्याच पद्धतीने इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं. तर इथे मी दोघी हाताने छान इथे संपूर्ण पोहे मस्त असे मऊसूत होईपर्यंत मळून घेते आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पोहे छान असे मऊसूत करून घेतलेले. मस्त इथे आपला सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे. इथे जर तुम्हाला हे पोह्यांचं पीठ कडक वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालून परत हे मऊसूत करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण काही साहित्य घालूया. तर इथे मी एक चम्मच जिरं घेतलेलं ते यामध्ये घालतेय. दोन चम्मच इथे आपल्याला तीळ घालायचे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालतेय. त्यानंतर अर्धा चम्मच इथे आपल्याला जो खायचा सोडा असतो तो घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची. आता हे संपूर्ण साहित्य मस्त इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग घातलेले संपूर्ण जिन्नस यामध्ये मिक्स होईल. आता इथे हे मिश्रण मला खूप थोडंसं कडक वाटत होतं म्हणून यामध्ये मी अगदी एक ते दोन चम्मच पाणी घालतेय आणि थोडंसं पाणी घालून मस्त इथे आपल्याला हे पीठ अजून मळून घ्यायचं आहे. छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला हे पोह्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला आता आपण चकल्या कशा बनवायच्या त्या बनवून घेऊया. तर इथे मी जो चकली बनवण्याचा जो साचा असतो किंवा त्याला सोरासुद्धा म्हणतात तो घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला जी चक चकलीची जी चाळण असते ती आपल्याला ह्या अशा पद्धतीने टाकून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला जर लागत असेल तरच तेल लावायचं, जर नाही लावलं तरी चालेल, पण इथे मी थोडंसं तेल यामध्ये लावून घेते. आता इथे आपण जे पोह्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे त्यातील छोटासा इथे आपल्याला गोळा घ्यायचा आणि हा गोळा परत एकदा आपल्याला मस्त असा मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण चकली टाकेल तेव्हा ते आपल्याला टाकायला सोपी जाईल. तिथे मी छोटासा गोळा घेतला, मस्त त्याला छान असा मऊसूत करून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला या साच्यामध्ये भरायचा आहे. तर मी अशा पद्धतीने हा संपूर्ण गोळा या साच्यामध्ये भरून घेते. मस्त असं आपल्याला दाबून भरायचं म्हणजे व्यवस्थित इथे आपली चकली पडेल. तिथे मी संपूर्ण गोळा हा अशा पद्धतीने भरून घ्याय घेते. आता यावर आपल्याला जे साच्याचं जे झाकण आहे ते आपण असं गोल गोल फिरत आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता आपण चकल्या करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी घरातच एक प्लास्टिकची सीट ठेवलेली होती, ती घे ठेवलेली आहे. आता त्यावर आपण जशा चकल्या बनवतो असा गोल गोल आकार देत आपल्याला चकली बनवून घ्यायची आहे. म्हणजे आतून सुरुवात करून बाहेर इथे आपल्याला स्टॉप करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात चकली ही आपली तुटलेली नाही, चिरलेली नाही, मस्त इथे आपली गोलाकार चकली तयार झालेली आहे. मस्त त्याला काटेसुद्धा आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण चकल्या तुम्हाला पाडून दाखवते आहे. इथे आपल्याला चकल्या जर व्यवस्थित यायचं असेल तर पीठ इथे आपल्याला मस्त असं मऊसूत करून घ्यायचं, तरच आपल्या चकल्या इथे व्यवस्थित होतात. जर पीठ व्यवस्थित मळलं नाही तर इथे आपल्या चकल्या तुटू शकता किंवा मग ते व्यवस्थित पाळल्यासुद्धा हो जाणार नाही, त्याचे तुकडे तुकडे पडू शकतात. तर तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला पाच ते सहा चकल्या पाडून दाखवल्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण चकल्या पाडून घेतलेल्या आणि उन्हामध्ये दिवसभर ह्या अशा पद्धतीने सुकून घेतलेल्या आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा मी या चकल्या मस्त अशा कडकडीत उन्हामध्ये सुकून घेतलेल्या. अशा उन्हामध्ये सुकून घेतल्या तर त्याला काही जाडी अडी लागत नाही, आंबट होत नाही आणि मस्त वर्षभर त्या अशाच कुरकुरीत राहतात. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण वा चकल्या मस्त अशा उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या. तर बघू शकता इथे आपल्या किती मस्त चकल्या तयार झालेल्या आहे, मस्त अशा गोलाकार झालेल्या आहे, अजिबात त्याचे तुकडे सुद्धा पडलेले नाही. आपण इथे पीठ व्यवस्थित मळलं त्यामुळे चकल्या सुद्धा आपल्या मस्त अशा गोलाकार आणि व्यवस्थित झालेल्या आहे. आता ह्या चकल्या तयार झालेल्या आहे, पण ह्या तळून कशा होतात ते आपण बघूया. तर त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल इथे आपल्याला मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि जी चकली आपण बनवून घेतलेली ती आपल्याला यामध्ये सोडायची. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर ही चकली आपल्याला तळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपली चकली फुललेली आहे, मस्त दुप्पट ही चकली झालेली आहे. तर तुम्हाला बघून तुमच्या लक्षात आलं असेल की चकली किती मस्त झालेली आहे. इथे मी तुम्हाला अजून दोन ते तीन चकल्या तळून दाखवते आहे. त्यासुद्धा चकल्या आपल्या मस्त अशा दुप्पट फुललेल्या आहे आणि चवीला म्हणणार तर ह्या चकल्या अप्रतिम लागतात, भन्नाट लागतात. तर तुम्ही बघू शकता ज्या घातलेल्या चकल्या सुद्धा आपल्या किती मस्त अशा फुललेल्या आहे. आता या चकल्या मी साईडला काढून घेते. तर इथे मी तुम्हाला तीन ते चार चकल्या तळून दाखवलेल्या आहे. बघून तुमच्या लक्षात आलं असेल ह्या चकल्या किती मस्त अशा फुललेल्या आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. घरात प्रचंड सगळ्यांना आवडणारा जर कोणता पदार्थ असेल तर त्या म्हणजे पोह्याच्या चकल्या. ह्या बनवल्यानंतर त्या आपण वर्षभरासाठी बनवत असतो, पण एक ते दोन महिन्यामध्येच ह्या संपून जातात. एवढा हा पदार्थ चविष्ट लागतो. करायला सोपा आहे, साधा आहे, बिना गॅसचा आहे आणि झटपट होणारा सुद्धा आहे. तर तुम्ही एकटे जरी असले तरी सुद्धा तुम्ही हा पदार्थ सहज बनवू शकता. एवढा हा पदार्थ बनवायला सोपा आहे. मस्त असा कुरकुरीत होतो, खुसखुशीत होतो, आतून छान अशा पोकळ ह्या चकल्या होतात.
तर ही वाळवण रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि varsha's Kitchen Marathila जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.